तुळजापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनोद उर्फ पिटू भैया गंगणे आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य रॅली काढून आई तुळजाभवानी मंदिरासमोर महाआरती करीत प्रचाराचा शुभारंभ केला आहे. या संदर्भात आमचे तुळजापूर प्रतिनिधी सतीश राठोड यांनी प्रचार शुभारंभाचा महाकव्हरेज केलाय, पाहूयात.
आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसरासाठी त्यांचं सरकार असताना, ठाकरे सरकार असताना, काँग्रेस आणि हे शिवसेना राष्ट्रवादी हे एकत्रित सरकार असताना एक रुपया तरी आपल्या आईच्या मंदिरासाठी दिला का? एक रुपया तरी आपल्या परिसरासाठी दिला का? जय भवानी जय शिवाजी म्हणतात ते. मी स्वतः आदित्य ठाकरेंना, उद्धवजींना लिहिलं होतं. मी म्हटलं पैसे नका देऊ, फक्त प्रस्ताव केंद्राकडे पाठवा, प्रसाद योजनेत मी पैसे आणतो. 100 कोटी द्यायला तयार होते केंद्र सरकार, परंतु या ठाकरे सरकारने, या शिवसेनेने, या काँग्रेसने आपल्या तुळजापूरसाठी एक रुपया देखील दिला नाही, एक रुपया दिला नाही. आणि आईचं नाव कुठल्या ताकदीवर ते घेतात? आपल्या रेल्वेच्या बाबतीत सुद्धा असं ठरलं होतं, 950 कोटीचा आधीचा प्रकल्प होता, निम्मे पैसे राज्य सरकार, निम्मे केंद्र सरकार देणार होतं. देवेंद्रजीने मुख्यमंत्री असताना तो निर्णय केला. ठाकरे सरकार आलं, मी मागे लागलो, शेवटपर्यंत रुपया दिला नाही. मी त्यांच्या परिवहन मंत्र्यांच्या अनिल परब साहेबांच्या वरती हक्कभंग आणला, परंतु शेवटपर्यंत त्यांनी रुपया दिला नाही. तुळजापूरला रेल्वे, तुळजापूरला रेल्वे स्टेशन या कामासाठी सुद्धा एक रुपया त्यांनी दिला नाही. कशाच्या जोरावर काय बोलतात? एखादा पाकिटमार तरी पकडून दिलाय का? खासदार असेल, आमदार असेल, इथले लोक असतील, एखादा पाकिटमार तरी दिलाय? आणि कशाच्या बाता मारतात? बाकी मी जास्त बोलणार नाही, मला बोलायला लावू नका असं सर्व विरोधकांना मी सांगतो. मी एकदा बोलायला लागलो तर मग बाकीचं मी म्हणणार नाही. तुम्ही बोलायचंय तर विकासावर बोला. तुमच्याकडे सत्ता असताना 2.5 वर्षात तुम्ही काय केलं तुळजापूरसाठी ते सांगा. मुख्यमंत्री तुमचे होते, बरोबर आहे, खासदार तुमचे होते, पालकमंत्री तुमचे होते. त्या 2.5 वर्षात तुम्ही तुळजापूरसाठी काय केलं ते बोला. आम्ही जे केले ते आम्ही सांगतो, परंतु वैयक्तिक टीका आणि असं खोटं नाटं जर बोललं तर इथे कोणी सहन करणार नाहीये, बरोबर आहे की नाही? आणि माता भगिनींना माहिती आहे, आपण इलेक्शनच्या दरम्यान जेव्हा भेटलो तेव्हा तुम्ही मला काही गोष्टी सांगितल्या होत्या, मी तुम्हाला शब्द दिला होता आणि आपण जो वेळ दिला आणि जो पाठिंबा दिला त्याबद्दल आपले मनापासून मी आभारही व्यक्त करतो.
या रॅलीच्या माध्यमातून तुम्ही स्पष्ट संदेश दिलाय की तुळजापूरकर हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तुम्ही हा विश्वास काल देखील अतिशय बळावला. आपल्याच भगिनी कुठे गेल्या, मुलगी आपली कुठे गेली, डॉक्टर अनुजा कदम परमेश्वर यांना आपण धाराशिवमध्ये आई तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये पहिली बिनविरोध नगरसेविका म्हणून निवडून दिला. आईचा आशीर्वाद आहे, आईचा कौल आहे.
स्वर्गीय माननीय रामदादा, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, श्रीमालक चव्हाण आणि सर्व व्यासपीठावरील मंडळी, आपल्याला एवढीच विनंती करतो की आपले 22 उमेदवारांना आपण सगळ्यांनी निवडून द्यावं, कारण आपल्या सगळ्यांचं चिन्ह कमळ आहे. मी एवढं सांगतो की रामदादाच्या माध्यमातून जो तुळजापूरचा विकास होणार आहे त्यासाठी तुम्ही आपण एकत्र आला आला का नाही? आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही निवडून देणार का नाही? निक्क आम्ही इलेक्शन पुरतं काम करता का कायम काम करता? आणि दादानी जे सगळ्या आमच्या उमेदवारांनी विश्वास ठेवला आहे, माझ्यावर विश्वास ठेवला आहे, तुम्ही त्या विश्वासाला आज सगळ्यांनी एकीचं बळ दाखवून आत्मविश्वासानं तुळजापूरच्या नागरिकांना सांगितलंय की आपले 22 उमेदवार आणि नगराध्यक्षाचा मी उमेदवार निवडून येणार आहे. येणार आहे का नाही? तुमचा आशीर्वाद आमच्या सर्वांसोबत असाच राहू द्या. आणि सगळ्यांना एक सांगतो, दादाच्या माध्यमातून आपला विकास होणार आहे, आपल्या गावाचा विकास होणार आहे. ह्यासाठी आपल्यानी सगळ्यांनी आपल्याला एक दिलानं एक जीवानं 2 तारखेला सगळ्या उमेदवारांना मतदान करून विजय करावा.